सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील शिंपे इथं सायंकाळी शेताकडे चाललेल्या एका तरुणावर रानटी डुकरानं अचानक हल्ला करून गंभीर जखमी केलं. या हल्ल्यात 24 वर्षीय प्रदीप पाटील गंभीर जखमी झालाय. या घटनेमुळे शिंपे परिसरातील शेतकरी बांधवांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शाहूवाडी तालुक्यातील शिंपे इथला प्रदीप पाटील हा तरुण आपल्या शेतातील जनावरांच्या शेडकडं सायंकाळी चालला होता. या दरम्यान शेतात लपून बसलेल्या रानटी डुकरानं प्रदीपवर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात प्रदीपच्या पायाला गंभीर दुखापत झाली. ग्रामस्थांनी जखमी प्रदीपला उपचारासाठी खासगी दवाखान्यात दाखल केलं. वन्य प्राण्यांचे हल्ले वाढू लागल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. एकीकडे बिबट्याचं थैमान सुरू असतानाच रानडुकरांचा कळप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतोय. पाटणे, सावे, गोगवे, ठमकेवाडी, वाडीचरण, शिंपे, सावर्डे या परिसरात रानडुकरांनी धुमाकूळ घातला असून मका, भुईमुग पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यातच आता रानडुकरं माणसांवरही हल्ला करू लागल्यानं रानटी डुकरांचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये.